नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात, सकाळ सकाळ शुभ सकाळ. आज चाललेत गणपती बाप्पा, त्याच्यामुळे इकडे माझी आत्ता दुपार झाली आहे, त्याच्यामुळे सकाळ का नाही आहे, गुड मॉर्निंग कॅन्सल, दुपार झालेली आहे. तर ना तिकडे गणपतीची आम्ही आरती करतोय, कारण की आत्ता गणपती म्हणजे मी आत्ता लगेच नाही विसर्जन करणार, पण घरात आम्ही चौघं पण अवेलेबल होतो आज एकत्र, त्याच्यामुळे ना म्हटलं आता पहिली आरती करून घेऊया. आज गणपती बाप्पा जाणार आहेत, भक्तीनं एक वेळ रडून झालेला आहे. गणपती बाप्पा इतक्या लवकर येतात आणि लगेच निघून जातात, मग कशाला येतात हा तिचा प्रश्न होता. तर कारण की तेवढंच मजा वाटते, घरात एक वेगळंच आनंदाचं वातावरण असतं ना, तर मुलांना पण खरंच खूप छान वाटतं. तर मी तेच मिस्टरांना पण सांगत होते, ते मिस्टर आहेत ना ते सारखं सारखं भक्तीकडे बघत होते, कारण की तिचे डोळे लाल झाले होते भक्तीचे. मग मी तेच त्यांना सांगितले, नका तिच्याकडे बघू, परत चिडवू नका, कारण की अगोदरच एक वेळ रडून वगैरे झालेला आहे. आज ना काय झालं माहिती का, वारं इतकं होतं, मी असं ना खिडकी वगैरे ओपन केली होती आणि माझ्या लक्षातच नाही आलं ते दिवे वगैरे विजतील म्हणून. तर पाच दिवे लावले होते, पाचमधले ना दोन विझले, तीन चालू होते. मग परत मी आरतीच्या मधीच जाऊन ते पहिला दिवे वगैरे लावून घेतले. इकडे आरती वगैरे आपली झाली. आज गणपती बाप्पा छान दिसत होते. मी जास्त काय असं हे पण केलं नव्हतं, तरी पण छान दिसत होते. तर इकडे आरती वगैरे करून झाली. आणि हो, केक आणायचा होता ना, पण इथे ना आमच्या इथे एकही दुकान चालू नाहीये, त्याच्यामुळं मी फक्त दही भात साखर ह्याचा नैवेद्य केला आणि सकाळी थोडंसं हलवा केला होता, त्याचाच नैवेद्य दाखवला. तर ते एक राहिलं अधुरच, केक कापायचं होतं. कालपासून सांगत होते, भक्ती पण एकदम खुश झाली होती. पण कायच आज ना खूप मोठा गोंधळ चालू आहे इथे ना, आवाज एवढा झालाय की नाही, मी खिडक्या पण बंद केलेत आत्ता. दिवा पण, वारं पण लागत होतं, दिवा विजत होता आणि त्याच्यात आवाज पण खूप होता, म्हणून मी बंद केलं. मग हे ना माझ्या ना भांड्याचं रॅक आहे ना, त्याच्यावरती ना असं थरथर थरथर असं भांडी माझी हलत होती, तेवढं डॉल्बी जोर जोरात लावले. आणि इकडे गणपती हलवून वगैरे दारात घेतला. दारात पहिला उलटा ठेवतात ना, म्हणजे घराकडे तोंड करून असं उलटा पकडतात, तर तसं गौरांना ठेवून दिला. परत तिथं मी परत आणि आरती वगैरे करून घेतली.
गणपती बाप्पांना बघितल्यावर असं वाटत होतं ना की त्यां त्यांनाही इथून जायचं नाही आहे. त्यांच्या डोळ्यात पाहिल्यानंतर एकदम असं इमोशनल फील होत होतं. मी कितीदा असं बघितलं त्यांच्या डोळ्यात तर एकदम असं म्हणजे त्यांनी हे करत होते की मला इथून नाही जायचं आहे, मला इथेच थांबायचं आहे.
भक्तीला भक्तीला सारखं सारखं ते सांगत होते की बाबा मला इथून नाही जायचंय. भक्ती सारखं चालू होतं, मम्मी का जातात हे, मम्मी का जातात हे.
मी म्हणत होते ह्या वर्षी आपण घेऊया म्हणून.
तर ना भक्ती म्हणत होती की आपण मोठे गणपती जातात ना त्यावेळेला गणपती सोडूया, पण आपण मी ह्याच्या अगोदर असं कधी केलेलंच नाही, पण नवीन प्रथा पाडणं पण चुकीचं आहे. तर इकडे गाडीत वगैरे घेतला गणपती, गौरांग घेऊन बसला. आणि प्रत्येक वेळीचा आहे, जेव्हा जेव्हा गणपती गौरांग घेऊन बसतो ना तर गौरांच्या डोक्यावरती टोपीच राहत नाही, ती पडते.
आता जर तुम्ही बघत आहे ना, थोड्या दिवसात असं वाटतं ना परत गणपतीचा ब्लॉग येतो की अरे गणपती येणार आहे, डेकोरेशनचं परत, म्हणजे असं कळत नाही की कधी गणपती आला कधी चाललाय हे समजत नाही.
आणि ना आज माझी मी गाडी एवढी म्हणजे धुवून वगैरे काल धुतली होती, त्याच्यामुळे आज धु धुवायला परत काय म्हटलं राहू देत, काल तर धुतले. आणि समोर म्हणजे बॅक साईडला गाडी असते, समोर घेऊन गौरांग आल्यानंतर गाडीना बघितलं तर खूपच घाण झाली होती, कारण की रोडची वगैरे कामं चालू आहेत ना त्याच्यामुळे. मग म्हटलं आता राहू देत, आता गणपती जर सोडायची वेळ झाली, मग तुम्ही गाडी कधी धुणार, मग कधी जायचं सोडायला वगैरे, त्याच्यामुळे राहू दे बोलले. इकडं गाडीत बसून आपण चाललोय राजाराम तलावकडे. म्हणजे परवा मी व्हिडिओ बनवला होता माहिती आहे का राजाराम तलावचा, तर त्याच तलावाला आपल्याला गणपती सोडायचे आहेत. तर तलावामध्ये गणपती सोडत नाहीत, बाहेर त्यांनी असं कुंड केल्यासारखं केले. तर इथं आम्ही पोहोचलोय आणि सगळेजण चिरमुरे टाकत होते गणपतीवरती आणि मी टाकत होते फुलं. उगीच अन्नाचं मात्र नको म्हणून मी फुलं घेतलीत. तर इकडे परत एकदा तलावावरती आल्यानंतर ना इकडे अगरबत्ती, धूप, नारळ वगैरे वाढवून आरती करून मग आपल्याला तिकडे जायचं आहे पुढे.
इकडे आल्यानंतर इतकं प्रसन्न वाटत होतं ना, गाणी ना काही, नुसतं गणपती बाप्पा मोरया, छोटे मुलं हेच गुणगुणत होते.
बाकी ना रोडवरती वगैरे डॉल्बी आणि ह्याचा सगळा आवाज, पण तलाव तिच्या तलावाच्या तेवढ्या मोठ्या परिसरामध्ये ना एकही आवाज कशाचा नव्हता. फक्त होतं सगळेजण तोंडानं गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या हे चालू होतं. खरंच मस्त वाटत होतं आणि खूप गर्दी होती, दिवसभर गर्दी होती ते. आम्हाला यायला थोडासा वेळ झाला तरी पण खूप गर्दी होती. दाखवते तुम्हाला. तर इथे ना पहिलं आणि ना नारळ फोडल्यानंतर नारळमधले संपूर्ण पाणी ते बघा ग गणपतीच्या ना पायावरती गेलं, जरा पण इकडे तिकडे नाही, ओला झाला पूर्ण गणपती नारळाच्या पाण्यात झालेला.
असं वाटत होतं जसं पंढरपूरला आलं.
आपल्याला आपल्याला आता इथून गणपती घेऊन जायचं आहे गणपती विसर्जन करायला. भक्ती आता ना व्हिडिओमध्ये का आली नाही माहिती आहे काय, ते हेच कारण होतं, गणपती आज नको सोडायला. शेवटपर्यंत एकच तिचं चालू होतं, मम्मी नको सोडायला आज. तर मिस्टर मग ओरडले, नको चल, सारखं सारखं असं नाही बोलायचं, चला आज विसर्जन करायचंच आहे.
हे बघा इकडे सगळेजण ना असं आपले आपले गणपती आरती वगैरे करून, आमच्याकडे असं गणपती विसर्जन करतात. गावी कसं असतं, डायरेक्ट आपण नदीमध्ये करतो ना, तर म्हणजे मी पहिले जायचं ना तेव्हा शाडूच्या मूर्ती असायच्या आमच्या, तर विरघळून जायच्या. पण आता तसं होत नाही, गणपती असे विरघळत नाहीत ना, शाडूच्या नसतात, त्याच्यामुळं पाणी खूप खराब होतं. खूप गर्दी होती, खूप. तळं पण आहे. पहिला गणपती विसर्जन वगैरे करूया. माझी इकडे फुलं संपली बरोबर, आम्ही तिथे यायला माझी फुलं संपली. मी फुलांचं पाकळ्या असं करून आणलं होतं ना, ते संपलं. छान असं आता गौरांग विसर्जन करतो इथे असं. आणि हे टेम्पो वगैरे लावलेत की नाही, मग त्याच्यामध्ये ना नंतर सगळे असे गणपती भरून वगैरे घेऊन ते जातात. मग मग इथून पुढे पुढे काय करतात काय हे मला काय माहीत नाहीये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी लवकर या.
Morya Morya, लवकर या. आमचा गणपती पूर्ण ना ह्याच्यामध्ये डुबतच नव्हता, त्याचं वरचं किरीट आहे ना ते तसंच राहत होतं.
दादा सुद्धा भिजला त्याच्यामध्ये. आणि ह्या वर्षी कोल्हापुरातले सगळे गणपती बघा की केवढे केवढेसेच आहेत ते. हे आम्ही गावाकडून आणल्यामुळे हे खूप मोठे मोठे गणपती.
गणप गौरांचा हात दुखला, मम्मी चल लवकर म्हणते मला. मूर्ती आहे ना ती खूप जड आहे.
आणि मूर्तीचा कलर सुद्धा हे बघा की सगळ्यात असं उठून दिसत होता कलर.
जास्वंदाचं पान पान आणि फूल आहे ते, त्याच्यामुळे ते
आणि आता इथं ना ह्या लाईनीमध्ये गणपती ठेवले होते ना, बघा तुम्ही कसं वाटतं त्या गणपतीकडे बघितल्यावर.
आपला गणपती वेगळा वाटतोय की नाही मला कमेंट करून सांगा.
बघा आता इथं ठेवला ना की असं जरा नुसतं त्याच्याकडे बघितलं ना असं वाटतं की त्याला स्कूलला सोडूनच आलंय. ते छोटे मुले कसं करतात स्कूलमध्ये सोडले रडतात.
<laughs> मी नाही जाणार, मी नाही जाणार असं.
बघा आता कसं वाटतं ते एकदम शांत गप बसला. स-
हे बघा इकडे हे सगळे गणपती आणि त्याच्यात ना माझा गणपती सांगा कसा आहे, उठून दिसतोय की नाही.
हे
मग काय चव्हाणांचा गणपती आहे आणि माझ्या माहेरचा पाहुणा आहे तो.
आणि हा म्हणजे त्या जास्वंदाच्या फुलात बसल्यामुळे खूपच सुंदर दिसतोय.
किती जरी कितीतरी लोकांनी तिथे ना आमच्या गणपतीचे जाताय फोटो काढून घेतलेत. आणि इकडे हे राजाराम तलाव.
राजाराम तलाव.
सगळीजण गणपती विसर्जन करून आल्यानंतर मग इथं थोडंसं बघत होती. बोटिंग पण आहे इथे.
कशाला बाबा त्या तलावात मोठी करायचं.
नाही बाबा इथे ना खूप जण मध्ये तुम्हाला बोलले होते ना, मी सांगितलं होतं की असं असं झालं म्हणून मी तिकडे जात नव्हते. दोघांनी आत्महत्या केली, सारखं काय नाही काहीतरी चालू असतो बाबा, त्याच्यामुळं नको.
आता सुद्धा तिथं ओरडत होते की तिथं जाऊ नका जाऊ नका म्हणून.
हा, आतमध्ये पाण्यात कुणी जाऊ नका असं सांगत होते.
खाली साधं पाय धुवायला सुद्धा आत पाठवत नव्हतं कारण पाणी खूप खोल होतं असं मला पप्पा सांगत होते.
खोल म्हणजे मध्ये खोल आहे, इकडे साईडला खोल नाहीये, तरी पण ना रिस्क कशाला घ्या आज गणपतीची. आणि मी काय असं पण पाण्यात जाणारच नव्हते. आम्ही इकडेच, वारं खूप होतं त्याच्यामुळे आमचे केस काय जागेवर राहत नव्हते.
तर भक्तीला रिश्वत देऊन आम्ही हसायला लावलेला आहे. भक्ती, रिश्वत काय आहे? पन्नास रुपये, चक्क पन्नास रुपयाची रिश्वत दिले गणपती बाप्पा गेले म्हणून. तेव्हा कुठे भक्तीचा मूड ठीक झाला. तर मला आता पहिलं घरात जाऊन ना तिचे पन्नास रुपये दिले पाहिजेत. तर इकडे ना मिस्टरांना सांगत होते, एक तर तुम्ही टोपी घाला नाहीतर मला टोपी द्या घालायला, कारण मला पण अशी आवडते टोपी घालायला. सांगा हा कमेंट करून, मला टोपी चांगली दिसते का?
सगळ्यात उलटच असतं हा, जे माणसांना आवडत नाही ना ते बायकांना खूप आवडतं. जसे म पप्पांचे शर्ट घालायला आणि बायकांचं अं, माणसांचं कसं असतंय, बायकांमध्ये जरा सुट्ट सुट्ट राहावं असं असं म्हणजे वाटतं.
काय सुट्ट सुट्ट राव. मी ना घरी काय करते माहिती आहे का, भक्ती गौरांचे टी शर्ट घालते नाईटला आणि मी मिस्टरांचे घालते, त्याच्यामुळे तशी भक्ती म्हणते.
माझे आणि मी मम्मीचे घालते आणि दादाचे घालते आणि पप्पांचे घालते, तिन्हींचे पण घालते.
ही हा ही सगळ्यांचे घालते.
आणि दादा आमचे पप्पांचे घालतो. आमचे सगळे एकामेकाचंच घालतात आम्ही सगळं.
तर आता चला आपलं इथे ना फटाके लावत होते, त्याच्यामुळे एकदम मी फास्ट फास्ट गाडीकडे चालले होते.
गर्दी सुद्धा खूप आहे, गाड्या बघा केवढ्या आहेत.
मला भीती वाटते खूप फटाक्याची.
आणि आम्ही तिघं पुढं, दादा होता त्याच्या फ्रेंड सोबत बोलत तिकडेच त्या पाण्यापाशीच. किती उशीर आम्ही थांबलो बाई.
माझे केस वाढलेत ना भक्ती थोडेसे.
नजर लावू नको स्वतःची.
नाही, न नजर नाही लावत. तू इथे उभा व्हिडिओ घेतलीस वाटतं.
तू ऍड केलंस, तू शॉर्ट व्हिडिओ साठी बनव म्हटलं.
अच्छा अच्छा, असू दे घे. शॉर्ट व्हिडिओमध्ये पण मी कशी दिसते? छान दिसते.
जफली बजा बजा गणपती बाप्पा मोरया.
मोरया,
मम्मी बोलतच नव्हती बघा, मोरया आता म्हटली लगेच. आणि काय म्हणतात ते, अं, हा पुढच्या वर्षी लवकर या,
लवकर या. चला तर मग हा व्हिडिओ आता इथंच थांबवते. आपल्याला आता निघाव निघायचं आहे घरी.
लवकर या.
गौरांग पण आलेला आहे. चला बाय बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.
तोंड बघा, तोंड बघा कसं करते.
चॅनलला लाईक.